नमस्कार माता बंधू आणि भगिनीनो, मित्रांनो आणि भावांनो, तर दादा गावड्याचा सर्वांना साष्टांग नमस्कार. तर मी आता पोचलो आहे बघा आरेवाडी इथं, महाराष्ट्रातील सर्वांचं श्रद्धास्थान, भक्तीचं स्थान आरेवाडी बिरोबाचं दर्शन घेण्यासाठी. तर माझ्यासोबत तुम्ही मित्रांनो देवाचं दर्शन घ्या भक्तिभावानं.
ज्यांना माहिती आहे इथे फिक्स असते ते.
नाही, फोटो नाही, फक्त दर्शन. कसं आहे ते घरातली सगळी सांगितलं नाही. तर या इथं बघा मित्रांनो, बुट्ट्या विकायला सुद्धा ठेवलेले आहे शिबडं. ह्या इथं बघा लाटणं आहेत, चपात्या पोळ्या लाटण्यासाठी. अशा पद्धतीने सगळं काकणं सुद्धा आहेत बघा मित्रांनो इथं.
फॉर्म आहे आता गेलेला चालू आहे त्या तिथं इकडचं काम तुला सगळं काय माहिती आहे लोकांना.
मित्रांनो, मी दर्शन घेतले सर्व देवांचं. तुम्ही सुद्धा आरेवाडीच्या बिरोबाचं दर्शन घ्या आणि नमस्कार करा बिरोबाच्या नावानं. चांग भलं.